आजच्या पारायण सोहळ्यात ज्या आमच्या माता भगिनी सामील झाल्या त्याच्यासाठी गजानन महाराजाच्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं भोजन वितरण असते किंवा महाप्रसाद वितरण होते त्याच पद्धतीनं सध्या या ठिकाणी महाभोजनाचं वितरण चालू आहे. सकाळी साडेपाच सहा वाजतापासून ज्या बाया पारायणात बसल्या होत्या, जे काही पुरुष मंडळी या पा पारायणात बसले होते ते आता महाप्रसादाचं सर्व वितरण चालू आहे. म्हणजे हजारोच्या संख्येने तुम्ही जर पाहत असाल तर ह्या ज्या आमच्या माता भगिनी आहेत या ठिकाणी एकत्र आल्या असून हे सर्वजण या ठिकाणी एक वेगळा आनंद. महाप्रसाद बाबा पंक्तीतला पंक्तीतला प्रसाद काय पाहा लागते बाबा, पंक्तीतला प्रसाद काय पाहा लागते, तर त्या पद्धतीनं सध्या सर्व या ठिकाणी जे आहे हे वितरण करणं चालू आहे आणि एक वेगळा आनंद सध्या या ठिकाणी येत असून प्रत्येक जण हर्ष उल्हासानं या ठिकाणी आजच्या कार्यक्रमात जे सामील झाले होते हे प्रत्येक जण आता या महाप्रसादाचा आनंद घेताना तुम्हाला या चारी बाजूला दिसून हजारोच्या संख्येनं जे भाविक आहेत ते या ठिकाणी सहभागी झाले आहेत. लव महाप्रसादाची जेमतेम सुरुवात चालू झाली आहे, पण ज्या महाप्रसादासाठी ज्याच्या हाताची खरी मेहनत लागते, म्हणजे अरे संसार संसार जसं तवा चुलीवर आधी हाताले चटके मग पोटाले भाकर, अशा पद्धतीनं हा महाप्रसादाचा खरा आनंद त्या महाप्रसादाले प्रसादाचं स्वरूप द्यायचं साऱ्या कामा आमच्या माता भगिनी करून आल्या. सकाळी सहा वाजतापासून हजारो लोकांच्या भोजनाची अविरत काय गंजराज हो पाहना गंज टपारेच्या टपारे गंज आहेत ना, एका गंजात जर म्हटलं ना एक हजार लोक पुरे सरके होतात. या हजारो लोकांच्या भोजनाची व्यवस्था या ठिकाणी ठेवली आहे. तर माझ्यासोबत हे पाहे हे भाजीपाना अशी चमचम चमचम तरीच हा हे खरी मजा या ठिकाणच्या कार्यक्रमात. आणि स्वतः या संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा या कार्यक्रमाचे आयोजक यानं लय मोठा वाटा केला असे आनंदराव काळे सर आहेत, मध्यवर्ती बँकेचे सन्मान्य संचालक, ज्या पद्धतीनं त्यानं सकाळपासून केला आहे. आणि संताजी कॅटरिंगची व्यवस्था आहे. भाऊ कार्यक्रम असं वाटलं लहान चुकला अशी मी पहिली बातमी केली, बापा बाबा बाया माणसात ऐकूनच राहिले. एकूण किती लोकांच्या भोजनाची महाप्रसादाची, माफ करा, महाप्रसादाची व्यवस्था आपण या ठिकाणी ठेवली आहे.
साधारणतः साडेतीन ते चार हजार लोकांच्या भोजनाची व्यवस्था आम्ही केली आहे आणि इतका चांगला प्रतिसाद आहे भक्तिमय वातावरणात आणि महाप्रसाद गजानन महाराजाचा जसा प्रसाद दिला जातो, पोळी भात डाळ भाजी आणि बुंदी हेच आम्ही ठेवलेलं आहे आणि चांगल्या प्रतीचा प्रतिसाद दिला आहे. आणि हे आमचे बिचारी माय माऊली आहे आणि हे आमचे दादा लोक आहेत. हे कालपासनं काल सुद्धा इथे मोठ्या प्रमाणात हजार ते दीड हजार लोकांचा महाप्रसाद झाला, कारण भजन स्पर्धा काल होऊन गेलेली आहे. आणि आज सकाळपासनं जे आहे आमच्या इथे पारायणाचा कार्यक्रम होता, त्याचा मोठ्या प्रमाणात महाप्रसादासाठी आम्ही आता सज्ज आहोत.
तर तुम्ही जर पाहत असाल लोक नाचुकला कार्यक्रम करतात, त्याची लय मोठी प्रसिद्धी करतात, एवढा मोठा धार्मिक कार्यक्रम आयोजित करू आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे ह्या माणूस तर बच्चूभाऊच्या स्टेजवर होते, इकडे भोजन व्यवस्था सारं करून म्हणजे धार्मिक कार्य करायचं असेल तर त्या धार्मिक कार्याची इकडच्या तिकडे माहिती व्हायला नाही पाहिजे, पण आनंदरावच्या माध्यमातून आणि विशेष म्हणजे असदपूरच्या लोकांच्या सहकार्यानं हा एवढा मोठा धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि यशस्वी. आणि एवढा मोठ्या बाया राजो त्या ज्या त्या ठिकाणच्या विद्यार्थी पडवळ होत्या याच्यात एकदम मुततगतच आहे ना. गजानन महाराजचं ज्या पद्धतीनं पारायण त्या बाईने एकदा चालू केलं की नॉनस्टॉप चालू आहे, हेच खरी आध्यात्मिक शक्ती आणि त्या आध्यात्मिक शक्तीचा आजचा हा शेवटचा दिवस.
काय लोक आनंद घेऊन राहिले, काय मस्त जेवण चालू आहे, ते पाहून घेऊ आपण. का या कार्यक्रमात ज्यानं लय मोठं सहकार्य करून हा कार्यक्रम यशस्वी केला असे आनंदराव काळे सर आहेत, सन्माननीय संचालक एडीसी अमरावतीचे. आज जर सर आपण हा कार्यक्रम पाहिला, एक वेगळा हर्ष उल्हास आहे आणि स्वतः तुम्ही या ठिकाणी भोजन वितरण करून आले.
काय आहे, ज्या पद्धतीने माझ्या मातृशक्तीने सकाळी साडेपाच वाजतापासून इथं पारायणाचं का म्हणजे पारायण केलं, मातृशक्तीला महाप्रसाद म्हणून मी एक त्यांची सेवा म्हणून मी हे प्रसाद वाटप करतो आहे. खरं तर इतक्या मोठ्या प्रमाणात महिलांचा रिस्पॉन्स असणं आणि पारायणाला बसणे, सकाळी साडेपाच वाजतापासून ह्या महिला बसल्या आहेत, मी त्यांचा खूप खूप धन्यवाद मानतो.
तर आपण एक जर गोष्ट पाहिली की या ज्या कार्यक्रमात सहभागी झालेल्या बाया आहेत, मंडळी आहेत, ह्या नव्याण्णव टक्के तर कास्तकाराच्याच घरच्या बाया आहेत ना. ते कास्तकारी करूनही एवढा मोठा धार्मिक कार्यक्रम करणं याच्यातही लय मोठं करायचंच लागते ना भाऊ.
हे पारायण जे आहे हे कष्टकरी शेतकरी आणि ज्या याच्यावरती दुष्काळ पडला त्याच कारणासाठी आम्ही हे पारायण केलं होतं. त्याच्यामुळे इथं जो कोणी वर्ग आलेला आहे, शेतकरी, कष्टकरी, मजूर यांना ताकद मिळावी या अनुषंगानंच हे पारायण होतं. त्यामुळे इथं सगळं जमिनीवरचे लोक आहेत, एसीत बसणारे लोक कोणीच नाही आहेत.
तुम्ही एसीचा शब्द काढला, ज्या पद्धतीनं बच्चू भाऊचं नागपूरला आंदोलन झालं आणि काही लोकांना कॉमेंट्स करून त्याला वेगळी दिशा द्यायचा प्रयत्न केला, मध्यंतरी तुमचा एक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला आहे, त्या लोकांना तुमचं काय म्हणणं आहे?
ज्या अर्ध्या हळकंड्यानं पिवळे झालेले असतात लोक, मी माझ्या व्हिडिओमध्ये जरी म्हटलं की काही लोक ज्या ज्या म्हणजे ज्या ज्ञानाचा उद्योग केला ज्यांनी, कारण आपल्यासारखे तरुण पिढी त्यांना आपण फॉलो करतो आणि असे लोक अर्ध्या हळकंडाने पिवळून लोकांना मिसगाईड करतात. एखाद्या शिक्षकांना शिक शिक्षण घेतल्यानंतर त्याला जर मास्तरला म्हटलं जात असेल तर अशा माणसाकडनं तुम्ही काय अपेक्षा करू शकता, ज्याला मार्च एंडिंग समजत नाही, ज्याला कर्जमाफी समजत नाही, जे ज्या शे माणसानी अख्खा आयुष्य घातलं, ज्या जेवढं त्या मुलाचं वय असेल तेवढे आंदोलन बच्चू कडू साहेबांनी आजपर्यंत केले. त्याचं वय किती हो, तो बोलतो किती, म्हणजे अर्ध्या हळकंडाने पिवळं झालं लोकांकडे फार काही लक्ष देण्यासारखे नाही. मी तर हे लोकांना रिक्वेस्ट करील की या लोकांना अनफॉलो करा, म्हणून यांची जागा समजेल. कारण काय झालं, तो बोलतो आपण फॉलो करतो, त्याच्यामुळे त्याला दोन पैसे मिळतात, त्याच्यामुळे त्यांना माज झाल्यासारखा झालेला आहे.